5 वर्षापासून करत आहे. माझ्याकडे टोटल 7.5 एकर डाळिंब आहे. त्याच्यापैकी 3 एकर हा बहार आता उतरायला चालू आहे. 2 एकर हार्वेस्टिंगला 2 महिने टाईम आहे आणि एक नवीन लागवड 3 महिन्याखाली झालेली आहे. तर माझ्या ह्या 3 एकर क्षेत्रातून साधारण उत्पादन ह्या वर्षी 32 ते 33 लाखापर्यंत जाईन असा अंदाज आहे. कारण मी 95 रुपयांनी सरलाट दिलेला आहे. आजपर्यंत म्हणजे आजच्या तोड्यापर्यंत 24 टनापर्यंत माल तुटलेला आहे.
एका डाळिंबाचं जास्तीत जास्त मोठं डाळिंब किती वजनाचं तुमच्याकडे आहे?
साधारण 630 ग्रॅमपर्यंत डाळिंब वजनाचं भरलेलं आहे.
हे डाळिंब कुठे एक्सपोर्ट करतात आणि ह्याच्यातून किती पैसे येतील असं तुम्हाला सांगायला लागेल?
डाळिंब सध्या माझं केरळ या ठिकाणी जात आहे आणि साधारण ह्याच्यातून उत्पादन कमीत कमी 30 लाखापर्यंत होईल असा अंदाज आहे मला.
धाराशिव जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल, ह्या सगळ्या संकटातून तुम्ही हे पीक वाचवलंय आणि अगदी उत्तमरित्या सांभाळलंय. काय टेक्निक तुम्ही वापरता नेमकं ही बाग सांभाळण्यासाठी?
मी टेक्निक म्हणजे डाळिंब हे पीक एकदम आवर्षणग्रस्त भागातलं आहे की सर्वात कमी पाणी लागणारे हे डाळिंब फळपीक आहे. आणि मी त्याच्यासाठी टेक्निक म्हणजे माझं जे पॉलीहाऊस आहे, समजा नर्सरी क्षेत्र, त्याच्यावरचं जे पाणी पडतं ते मी विहिरीत घेतलेलं आहे. विहिरीतून शेततळ्यात शिफ्ट करतो आणि त्याच्यातून ड्रिपून डाळिंबाला पाणी देतो मी. आणि डाळिंबाला माझ्या साधारण निम मी ऑर्गॅनिक निम, काही रासायनिक, परंतु शक्यतो माझं सेंद्रिय पद्धतीनं डाळिंब चालू आहे.
आणि फवारण्या वगैरे कशा करतात त्यावर?
फवारणी मी ट्रॅक्टरच्या बुलोरने करतो. फवारणी करताना सगळ्यात काळजी म्हणजे की साधारण शेतकऱ्याला त्याचा ब्लोअर चालवता आला पाहिजे, त्याचं घेर किती पाहिजे ट्रॅक्टरचं, साधारण हवेचा प्रेशर किती गेला पाहिजे, पाण्याचा प्रेशर किती गेला पाहिजे आणि औषधचं प्रमाण किती गेलं पाहिजे. हे ज्यावेळेस मेंटेन होईल त्यावेळेस डाळिंब हे पीक सक्सेस होते.
ओके.
ओके.
चला.